आगतम स्वागतम सुस्वागतम. आमचे दैवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे साहेब यांचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या पुण्यनगरीत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा डीपीडीसीचे निमंत्रक सदस्य, सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते किसन भाऊ जाधव. भव्य शिबिर, भव्य शिबिर, भव्य शिबिर. प्रभाग बावीस मध्ये महिला आरोग्य शिबिराचं आयोजन युपीसी सेंटर रामवाडी येथे करण्यात आलं आहे. सकाळी नऊ ते दुपारी पाच पर्यंत या शिबिराचा तमाम जनतेने लाभ घ्यावा असं आवाहन माजी गटनेते किसन भाऊ जाधव, नागेश अण्णा गायकवाड तथा युवा नेते चेतन गायकवाड यांनी केलं आहे. आयोजक इच्छा भगवंताची मित्र परिवार सोलापूर.
अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण, आरक्षण, संरक्षण व वक्फ संस्थाच्या प्रश्ना प्रश्नांवर महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण, आरक्षण, संरक्षण व वक्फ संस्थाचे प्रश्न, समस्या जाणून घेऊन त्यावर कृतिशील कारवाई करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याबरोबर संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दीपक आबा साळुंके, शहर अध्यक्ष संतोष भाऊ, उमेश पाटील, जुबेरभाई बागवान, इद्रिस नायकवाडी साहेब राज्यप्रमुख नजीबभाई मुल्ला हे उपस्थित राहणार आहे. बालाजी सरोवर इथे साडेपाच वाजता उद्या सदर ट्रस्टी कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व मस्जिद, मदरसा, दर्गा, ईदगाह व ख्रिश्चन समाजामध्ये जे ट्रस्ट, त्यांचे जे चर्च असतील, शिक्षण संस्था असतील, शीख समाजामध्ये बी आम्ही त्यांना पण निमंत्रण दिलेलं आहे. या सर्व अल्पसंख्याक समाजाचे जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टांमध्ये जे काही त्यांचे अडीअडचण आहे, प्रलंबित प्रश्न आहे, ते आम्ही अल्पसंख्याक सेलच्या वतीनं शासनाच्या व दरबारी आम्ही अजितदादाच्या माध्यमातून ते सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.